नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुलभाई पटेल यांच्या बाबतीमध्ये संजय राऊत यांनी अत्यंत खालच्या पातळीची भाषा आज वापरली. मी सोडणार नाही, नागडा उघडा करेल, ही जी भाषा आहे ना संजय राऊत, ही तुम्हाला असं वाटतं की रोज येऊन तुम्ही कोणावर तरी आरोप करता, कोणावर तरी खालच्या पातळीची भाषा वापरता, परंतु काही लोक तुम्हाला उत्तर देत नाहीत. त्याचं कारण हे की शहाणा जो आहे तो शहाणा मनुष्य हा कधीही मूर्खाच्या नादी लागत नाही आणि तो गप्प बसल्यामुळं मूर्खाला असं वाटतं की तो मलाच घाबरलाय. तुम्हाला कोण घाबरत नाही आणि तुम्ही कोणाला नागडं उघडं करायचं सोडून द्या. तुमच्या अंगावर ईदभर कापड देखील लोकशाहीमध्ये जनतेने मताच्या माध्यमातून ठेवलेलं नाही. कशाला उगाच तुम्ही नागड्या उघड्या करण्याच्या गप्पा मारता? अरे कधीतरी कधीतरी स्वतःच्या मनाला विचारा की ज्या वेळेसपासून तुम्ही प्रसिद्धीला हपापलेले आहात त्यावेळेसपासून आपल्या पक्षाची किती बर्बादी झाली यावर कधीतरी चिंतन करा. अरे प्रफुलभाई पटेलांना नागडं उघडं करण्याची भाषा बोलता तुम्ही, तुमच्यात हिंमत आहे प्रफुलभाई पटेलांना नागडं उघडं करण्याची? काय बोलता तुम्ही? कायम प्रकाश झोतात राहण्यासाठी स्टेटमेंट देता. हा तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही इशारा देतो. आमचे नेते आदरणीय अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते यांच्यावरती जर संजय राऊत तुम्ही खालच्या पातळीची भाषा वापरली तर तुम्हाला नागडं उघडं कोण करतं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दाखवून देऊ. निर्लज्जम सदा सुखी ही जी म्हण आहे ही आजच्या काळामध्ये संजय राऊतांना तंतोतंत लागू होते. संपूर्ण महाराष्ट्राने तुम्हाला निर्लज्ज म्हणून घोषित केलं तरी देखील तुम्ही सदा सुखी आहात. यावरूनच तुमची काय मानसिकता आहे, किती तुम्ही राजकारणासाठी खाली जाऊ शकता आणि किती तुम्ही निर्लज्ज आहात याचंच तुम्ही काल वक्फ बोर्डाच्या विधेयकामध्ये दाखवून दिलं. आणि त्यानंतर आज आमचे नेते प्रफुलभाई पटेलांवर आरोप करताना तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही किती पातळी सोडू शकता. यापुढे नेत्यांच्या बाबतीमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये बोलताना जर तुम्ही भाषा घसरला तर तुम्हाला अस्सल गावरान भाषेमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्हाला उत्तर देईल.